शेतकरी उभा आहे, जो कसतोय, ज्याचं उभं पीक आहे, त्याच्या नावाने सातबारा झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. काही का असेना, बघूया आपण. कॉम्रेड्स, बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं, ज्या जिल्ह्यातून मी येतो त्या जिल्ह्यामध्ये comrade शामराव परुळेकर, comrade गोदावरी परुळेकर आणि ज्या जिल्ह्यामध्ये लाल झेंड्याला गोळी लागू नये, मला लागली तरी चालेल अशा प्रकारच्या आदिवासी बहादरांनी comrade जेठ्या गांगड जे पहिले शहीद झाले, झेंड्याला गोळी लागू नये, माझ्या छातीला गोळी लागली तरी चालेल, आणि ज्यांनी छातीवर गोळी घेतली त्या जिल्ह्यातून मी येतोय आणि संघर्षाचा वारसा आहे. आजही त्या जिल्ह्यामध्ये comrade अशोक ढवळे, मरियम ढवळे आम्हाला नेटाने मार्गदर्शन करतायत. comrade, ह्या जमिनी काढून घेतल्या जाणार, काढण्याची कारच त्यांनी त्यांनी सुरू केलेली आहेत. आपला संघर्ष आहे, परंतु तुम्हाला माहिती असेल आता बऱ्याचशा प्रकल्पांचा उल्लेख झाला. हे प्रकल्प आमच्या palghar जिल्ह्यामध्ये आहेत. आता शक्ती शक्तीपीठ महामार्ग ह्याचा उल्लेख झाला. कोणासाठी करताय, कशासाठी करताय? ज्याच्या जमिनी घेतात त्याचे काय? ज्या जमिनीवर गेल्या दहा पिढ्या आम्ही जगलोय, आमची पिढी उद्ध्वस्त करताय, आमची जमीन घेऊन येणार आहे तुम्ही दहा पिढ्या तुम्ही उद्ध्वस्त करताय, कोणाचा फायदा करताय? या याला विरोध किसान सभा करते, संपूर्ण देशभरामध्ये लाल झेंडा करतो. परंतु आता तुम्हाला माहिती असेल comrade, दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सभागृहामध्ये एक बिल आणलेलं आहे, एक विधेयक आणलेलं आहे. कोणतं? बावीस एप्रिलला आपण सर्व रस्त्यावर उतरलो होतो. जनसुरक्षा, ते जनसुरक्षा विधेयक नाहीये, ते सरकार ह्या चोरांची सुरक्षेचे विधेयक आहे. ते चोर सुरक्षा विधेयक आहे. आपलं विधेयक विधेयक आपल्यासाठी विधेयक आहे का ते? नाहीये. मला रेशन मिळत नाही, मी लाल झेंडा घेऊन रस्त्यावर उतरणार. मला वनपट्ट्याची जमीन मिळत नाही, मी लाल झेंडा घेऊन रस्त्यावर उतरणार. मी गायरांची जमीन कसतो, मला मिळत नाही, मी लाल झेंडा घेऊन रस्त्यावर उतरणार. तुम्ही रस्त्यावर उतरू नये म्हणून हे विधेयक आणलेलं आहे. काय अर्बन नक्सल म्हणजे कोण आहे अर्बन नक्सल? काय आहे त्याची व्याख्या? सभागृहामध्ये आणलेली आहे, अजून चर्चा झालेली नाहीये. आताच्या पावसाळी अधिवेशनमध्ये चर्चा होईल. मी सभागृहामध्ये आपण मला पाठवलेलं माझं माझं कर्तव्य आहे, मी विचारेन प्रश्न मुख्यमंत्री महोदयांना की याची व्याख्या जरा सांगा, नेमकी काय. जनसुरक्षा विधेयक म्हणजे नेमकी व्याख्या काय आहे सांगा. संविधानाने दिलेला आम्हाला अधिकार आहे, आमच्याकडे तोच ते एक पर्याय आहे.
ज्या ब्रिटिशांनी दीडशे दोनशे आपल्या देशावर राज्य केलं, अमानुष शोषण केलं, प्रचंड असा हत्या केल्या, हिंसाचार केला, ते याच संघर्षाच्या माध्यमातून संघर्ष घेऊन आम्ही बलिदान देऊन रस्त्यावर उतरून त्यांना इथून आपण हाकलून लावलं. आणि आजचे हे काळे इंग्रज आपल्यावर अशा प्रकारचा अमानुष अत्याचार करत असतील तर आमचा एकमेव अधिकार आहे की आम्ही रस्त्यावर लाल झेंडा उतरून तुम्हाला झुकवल्याशिवाय ठेवणार नाही, हे या ठिकाणी आम्ही सांगतो.